दादपूर येथे शेतात काम कर असे म्हटल्याने रागाच्या भरात तरुणीने केले तणनाशक औषधाचे प्राशन, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील दादपूर येथे सोनी शंकर शेगर, वयवर्ष अठरा, राहणार दादपूर, तालुका मोहोळ यांना गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शेतमालकांनी शेतात काम कर असे म्हटले असता रागाच्या भरात तणनाशक औषधाचे प्राशन केले. तदनंतर त्यांना त्रास होऊ लागल्याने मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून पुढील उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दुपारी साडेबारा वाजता वडील शंकर शेगर यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.